पिवड्या, अगं पिवड्या, गपकी, टावेल केस अंगा पडत्याला. तर आता आम्ही काढतोय पिवडीची केस. अगं थांब की, तुझं जावळ काढायचं या. एकतर त्या जावळाला मुहूर्त लागा नाही. आणू करू नको गा, बस. हातपाय बांधून टाकेन तुझं. हा, आता हालू नको अजिबात. औ एवढ्या काय नसतं ना जावळाचं मुहूर्त बिर्त ही ती काय, नाहीतर मुहूर्तासाठी जावळासाठी आपण दोन, अरे थांब की, दोनदा आपण जिंतीला गेलो, बरोबर की नाही? माझं काय चुकलं का? आपण दोनदा जिंतीला गेलो, आतोकडं गेलो का नाही? पण जावळ काढलं का आपण? काय तिकडं तिकडं बुद्या बाबा आहे का? काय बघते ग?
कांद्याची पात.
कांद्याची पात बघते का? गप इथं, तुझं जावळ काढायचं आता. एक. हा, कसं वाजतंय? काय हे? काय या? आता गप बसायचं पिवड्या, गप बसायचं पिवल्या. आता कुठून सुरुवात करू तुझी? कुठून सुरुवात करू? हे काय या? थांब, तुझी मिशा काढतो पिवल्या, थांब, तुझी मिशा काढतो.
हो ग बसा.
कशी गप बसली होती.
अगं बसा की, नका तसं करू.
आता आता इथलं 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 काढतो, दाढे काढतो, दाढे. आ, गद गद होते ना.
हो, लागन. अहो लागन.
आता थांब, तुझे बोहे काढतो. दाढी करायची का?
अहो ग बसा की.
चला, 50 रुपये काढा. दाढी केली, 50 रुपये काढा. चला पिवड्या, चला आता इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. पिऊ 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 पिऊ. अयो, कशी दिसल ग हे? लई चित्रे दिसल हा. पिवड्या थांब, मलाच कस तरी वाटतं ते. आता हालू नको अजिबात.
अहो टावेल गुंडाळायचं तिला.
आता तू टकली होणार आहे. अयो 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 पिवडी, अयो पिवडी, काय? अयो, पिवडीची केस निघली रे. टक्कल झालं पिवडी. थांब, हालू नको बाळा, थांब ग, थांब थांब थांब. अगं थांब की. अयो, हे काढूच दे ना की. अगं थांब की.
अहो, तिला केस कशाला दाखवली तिची?
बरोबर बरोबर बरोबर. नाही नाही नाही, ही बाऊ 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 योगी खेळ. अगं बाय, अगं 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 माझी बाय. नाही नाही, हो नाही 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 ग पिलू, हो नाही.
अयो, टकल चांगलं दिसना की आव.
अगं माझं पिल्लू, एक मिनिट थांब, थांब.
ओ बाऊ, हे थांब ग पिल्या. आता अर्धावट कार्यक्रम सोडून जाता येणार नाही. थांब थांब, अर्धवट अर्धवट, नको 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 बाळा, अगं नको नको नको, थांब की. ए,
मी दाराला कोण आहे बघते.
आ, थांब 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 ए. अयो.
गप बसा, तसं म्हणू नका.
आव ग आव ग आव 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 ग आव ग आव ग, काहीच नाही. कोण आहे रे?
हा बा.
कोणच नाही.
हा बा, 2 मिनिटं, कोण आलंय मी बघते.
अगं माझं पिल्लू, अगं माझा वाघ कसा ग बसलाय. आयला पूजा, मला असं वाटतंय मी पण काय काय चौकात टपरी टाकावं, काय केस काढायचे.
टाकता काय?
आ?
टाकता?
बघ ना, ही काय एक मशीन घेतली की लगे बाजाराला बसलो, किती पण रुपये भेट त्याला, आहे का नाही? काय किती रुपये घ्यायचे याचं? 10 रुपयात टकल.
हा, 10 रुपयात टकाल असतं होय.
हा, 10 रुपयात टकल.
अहो, इतकी शांत कसं काय बसू शकते?
बघ आता, कालवा केला तरी पोरगी कालवा करते म्हणते. हा, हा, बस का बस का, आव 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 गो आव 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 आव, काहीतरी सांगते बरं का हे.
हा.
सांगते नाही ग बाळा. कोण आलं? कोण आलं? कोण आलं? कोण आलं? पिहो, ए बाळा, कोण आलं? कोण आलं? कोण नाही आलं? कोणच नाही. ओ ओ ओ ओ ओ ओ, आ आता माझं बाळ किती सुंदर दिसतया, किती चिकन दिसतया. खूप सुंदर बाळा, तुझ्यासारखं सुंदर कोणच नाही. मी सुद्धा नाही, तुझी मम्मी सुद्धा नाही. हा, आता फक्त 2 मिनिटं शांत बस, शांतीला धरा. पिहो, तुला कुठं नेऊ? पिवड्या, ए पिवड्या, कसं बघतंय का बा? होय, मज्जा पिवडीची, मज्जा पिवडीची मज्जा. अयो, पिवळी कशी दिसते? एक नंबर दिसते. पिवळी कशी दिसते? एक नंबर दिसते. आमचं पिऊ कसं दिसतं? एक नंबर दिसतं. कशी शांत बसली. हा, नाही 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 बा, शांत म्हणले की मान वाळवाळ करते. त्याला रे, त्याला लय राम दिसायला लागला तो. असं कसं काय? हा?
पिवड्या, ए पिवड्या, तू तू त्यांना लय राम दिसायला लागला. कस काय का? पप्पानेच कार्यक्रम केला तुझ्या केसाचा घरीच. होय, मामा लागतो ना केस कापताना? पिवड्या, मामा लागतो ना तू? मामा नाही काय नाही, आम्हीच तुझं सगळं. अवघ हाय हाय हाय, मामा आहे की कुठे? मामा जिंकला की. उयु उयु उयु, काहीच नाही, मोतल आहे मोतल. गुचू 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 गुचू. हा, आता कसं थोडं राहिले बा. थांब, आता एक हात मारलाय, अजून दुसरा हात मारायचा आणि मग फायनल हात. तीन हात मारायचा असतात. एक पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड. डायरेक्ट ऑल क्लीन, तेल लावून चप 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 चप. ओके, तुझी चंपी करायची पिवड्या. काय करायचं? चंपी करायची तुझी. कशी करायची चंपी? कशी करायची? अवगो अवगो पिलू, अवगो अवगो, कसं गप बसले माझं पिलू. आ, लय हुशार आहे पप्पाची परी, लय हुशार आहे.
कॅमेऱ्यात बघती.
हा, कॅमेरा बघ. काय ग बाळा, काय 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 झालं? हा, हाय म्हण, हाय हाय, हॅलो हॅलो म्हण. बघ आता एक हात मारला का नाही तुझा सगळा? बघ बरं तुझं टकाल कसं आता दिसतंय मस्त पैकी. आता दुसरा हात मारतो हा. पिवड्या, आता दुसरा हात मारतो. अयो गद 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 गद. औ औ औ औ ओ हो हो, वा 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 वा. बघ बघ बघ, पप्पाला हरणा दाखवते हे. हा, बापाला हरणा दाखवते होय. ए माग बघू नको, माग बघू नको, माग बघू नको. काय नाही तिथं. बंबई मिठाई, बंबई मिठाई, बंबई मिठाई माहित नाही बाळा? बंबई मिठाई मी लहानपणी खायचो की. आता तू खायची का लहानपणी? होय पिवड्या?
झोप आली वाटतंय.
पिवड्या, तू लहानपणी बंबई मिठाई खायची का? खायची? कोण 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 कोण? ए रे बंबई मिठाई वाले, आमचे पिवळेचे केस तुझ्या घरी आले. आओ, पण पिवड्या, ब्लेड पाणी करायचं असतं ना? होय पूजा?
काय माहित नाही बाबा मला पण.
मी तर मसनीनेच हाणले. आव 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 गो पिवड्या, हालू नको हा. पिवड्या, हालू नको, हालू नको. झालं झालं. आव आव.
केस आता चांगली येते त्याला.
आव गो पिऊ.
आव ग. ए, हालू नको.
पिवड्याचं डोकं दाखव एकदा, गोल आहे का चपट आहे?
आ. हो हो हो, थांब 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 थांब.
आणखीन एकदा हात मारा बर का.
हात मारायचा, अजून एक हात मारायचा मस्त पैकी. हा, आपण न्हावी ना.
हो का, इकडं चपट आहे डोकं हिचं.
हा, कुठं चपट या? एका साईडला चपट. काय ग,
तिकडं मानलंय ती करायची.
मम्मीने तुला तसं चपट ठेवलं वय? मम्मीला हाणली पाहिजे एका बाजूने. हा,
कृष्णाचं गोल डोकं आहे नारळासारखं.
आहे का नाही? कृष्णाचं नारळ वणीन माझं असं का बरं? हा, आहे का नाही? थांब की. ओके ओके ओके, माझं काय नाही, तुझ्या सोयीनुसार तू जसं म्हणशील तसं. ओके, आता आपला कसा दुसरा हात चालू या. एक हात झाला, दुसरा हात चालू या. आता कसं बसायचं पिवड्या? असं बसायचं, असं असं. ओके, आता अजिबात काला करायचं नाही, उई सुद्धा नाही, कुई सुद्धा नाही. ओके, एक नंबर माणूस आहे. तुझ्यासारखा माणूस आहे का या जिंदगीत? कोण कोण नाही, पप्पा पण नाही. आओ आओ ग,
झोप आली वाटतं, जांभळी देते.
झोप आली. बिलेटनी करायला पाहिजे होतं ना, खरडून झाला असता.
बोल. खरडून माझी केसच नाही आली पाहिजे परत लवकर.
येतात की.
हो, इतकं तरी कशाला खरडून, एवढं ठीक आहे.
आ आ अरे थांब की, दुसरा हात मारतोय का कडो. तुला काय अक्कल बिकल आहे का नाही? हा, आता प्युअर गडी दिसायला लागलाय आता.
बासकी.
काय
कपाळावर कशाला जात आहे?
ही बास होय. आता किती राहिले पूजा अजून?
कपाळावर जात आहे तुम्ही.
कपाळावर केस आहेत तिच्या. हं? पहिला मी नावी होतो, तुला माहित नाही माहित.
मला माहिती असतं तर.
तुला काय माहिती असतं तर लग्नच केलं नसतं का?
नाही केलं असतं.
केलं असतं, केलं असतं.
कोणाच्या तर पदरात पडायचंच होतं की.
होय. अगं तुझं नशीब आहे माझ्या पदरात पडली आहे का नाही पिवड्या? पिऊ, मम्मीचं नशीब आहे का नाही?
कशी शांत देवा गत पप्पाच्या हातात डोकं दिलं.
देवच आहे आम्ही म्हणाव. मम्मी तुला काहीच कळत नाही, आम्ही देव आहे. हा चला, आम्हाला प्रसाद वाढ, भुका लागल्यात.
लापशीच आणू का गोड गोड?
काय लापशी आमच्याला का तुम्ही जन्मालाच पूजली. जा बघल पूजा काय नाश्त्याला हाय लापशी, हाय लापशी लका लापस काय तुमच्या घरी फॅक्टरी बिक्टरी का पूजा?
होय?
नाही.
मग नाश्ता केला का हा केलाय काय लापशी? अरे काय ती लापशीला का चव आणलेला का? मी तुला गुरबीर दिसतो काय? दावणीला बांधलेला जनावर दिसतो का? जेव्हा बघेल तेव्हा भराडा चारायला हायच लापशी.
तुम्हीच म्हणता लापशी कर पूजा.
अगं कधीतरी द्यावा प्रेमाने एखाद दिवशी. त्याला तू खुराकच बनवून टाक ना मला.
उद्या तुम्ही मागितली ना लापशी तुम्हाला देणार नाही.
शिरा द्यावा बनवून. हो इथं लाल लालच पडलंय हिचं.
बघू.
हो मच्छर चावल्यात का ग? इथे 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 मच्छर चावल्यात का?
मीच बघते कॅम.
थांब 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 बाळा. झालं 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 अरे बापरे, झालं झालं.
पप्पाच करावं टाकाल पिवडे.
थांबा थोडस मानवाचे काढू दे बाळा केस. हा
मानव नाही तो इथं असतात. आता हिला आंघोळ घालावं लागेल.
हा आता आंघोळ घाला तुम्ही मस्त पैकी. ओके
आताच कपडे चेंज केले होते.
आता काय कर मग पूजा माहिती का,
काय?
की व्यवस्थित हिचे एकदा झाड टाकाल. ओके आणि साईडून कुठून राहिले का ते एकदा बघ. ओके
कट मारू का?
का ग कटाळा आला काय तुला? अरे काय ही पुन्हा पुन्हा हिला का हिचं टाकाल करायचंय का आपल्याला? पिवड्या माझं काय चुकलं का? चुकलं का माझं काय पिवड्या? माझं काय चुकलं का सांग मम्मीला. मी तुझी केस काढतोय, काय चुकलं का? चुकलं असलं तर हान मला, धर हान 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 हान. नाही ना चुकलं, गबस मग. हा ए मी पाण्याची बचत करतो का नाही पिवड्या? आपण बचत करतो का नाही? बोय काढायची का? कस काय तुझी? अगं तुला गोड तुला गोड बोलून पप्पाने घोडा लावला.
शंभू आणखीन दार वाजवलं कोणीतरी.
तुझी केस आम्ही गोड बोलून काढले. आ
आता कृष्णाचा आणि आप्पाचं रिएक्शन बघू आपण. होय,
हा कुठे आहेत आपण कृष्णा?
दार वाजवतात कोण आहे काय माहिती.
झाली का ग पूजा? झालं ना? झालं का बघ.
मग डामकं डवकं कुठं राहिलं नाही ना.
नाही डामकं बिमकं नाही झालं बाळा. हा झालं झालं झालं. आता मस्त माझं चिकन बाळ दिसतं. आता आंघोळ करायची. हा ओके पिलो. ए ए पिल्या, झालं झालं झालं. बघू वर बघू, बघू वर बघू, कुठं राहिला का डामका बिमका एखादा लसणाचा वापर राहिला का बघू दे. हा अहो गो पिलू, अहो गो बघू कुठं राहिले का?
राहिले का कुठं? कुठंच नाही राहिलो. अले बापले, कुठंच ना. हा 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 हा, होय होय होय, आंघोळ घालायची आता.
हे माझं नाही काढायची केस.
आता टकला टकला मॅन आंघोळ घालायची तुला आंघोळ.
ती सांगते तुम्हाला माझ्याकडे हात करून.
हो काय? हो, तुझे केस कुठे आहेत पिलू? पिलू तुझे केस, तुझे केस, यू ऊ केस गेले,
ए मला का मारती? पप्पाने तुझी केस काढले तर मला मारती होय.
केस गेली माझ्या पिलूची. ओके चला आता हिला आंघोळ घालूया. तर फायनली आम्ही पिऊचं जावळ काढलंय, घरच्या घरीच काढलंय, कारण दोनदा मुहूर्त लावला पण मुहूर्त काय लागला नाही. तर बघूया, ब्लेड पाणी काढलं असतं पण ती पिऊले हालती लागा बिगायचं, त्यामुळे मसनीनेच काढलंय आम्ही. कशी ग बसली तिला भारी वाटतंय. थांबा अजून एकदा केस आले ना तुझी, अजून एकदा काढून टाकू. ओके ओके का पिवड्या? ओके. तुझं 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 तोंड दाखव.
हो मान. दाजी शंभू
समड्या
कुठे दाजी? तो दाजी वर आहे खिडकीत. खाली या,
तो हाय करते, तो ते हाक मारते.
खाली या, खाली या.
चला बास आता, बास बाळा. चला आता तुला मस्तपैकी आंघोळ घालू हं. चला बास पूजा.
थोका थोका ती थोका बाय बाय करते वरती बघून.
<coughs> कुठे? हा हा पिवड्या, ए पिवड्या, आलं माझं बाग, आलं माझं टकलू, आलं माझं टकलू.
आपा आलो रे.
तकाल केलं, तकाल केलं,
जमून कसं करायचं व?
टकल. ओ ओ ओ ओ, त्याला जम नाही होत.
आहे का नाही?
हा हा
पाणी वाहतं कॅनल, त्यात सोडून दे.
हा ओके. ओ ओ ओ नाही नाही, होक तुझी केस, होक होक पिवड्या.
आपाला नाव सांगते आता. बघ दाजाला, दाजीला हाक मारत होती का ना?
तुझं तकाल केलं, तुझी केस काढून टाकले.
काय केलं?
हा ओ ओ, नाव सांगते ती लोक, माझं नाव सांगते. पप्पानी काढलं, मसनीने. कोणी काढलं?
मला का मारती? पप्पाने केस काढल्यात.
बरं चला बस.